धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत. हे सुद्धा एक अजब किस्सा आहे. आता महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये कोण कोणत्या पक्षात आहे, कोण कोणत्या पक्षाच्या तिकिटावर उभं राहणार आहे, कोण कोणाचा प्रचार करणार आहे, कोण कोणाचा अर्ज भरणार आहे, काही कळायला मार्ग नाही, काही कळायला मार्ग नाही. आणि भारतीय जनता पक्षानं असा एकही जिल्हा महाराष्ट्रामध्ये शिल्लक ठेवला नाही जिथं त्यांनी फोडाफोडी केली नाही. एकही जिल्हा नाही. पुणे, बीड, धाराशिव, नांदेड, संभाजीनगर. आणि खरं म्हणजे मला आश्चर्य वाटतं की आज या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे
धाराशिवचा Facebook
ही फारच दयनीय आहे. आपल्याला भारतीय जनता पक्षाचं जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडली, शिवसेना फोडली, आपल्याला असं वाटलं होतं की ते शरद पवारांच्या विरोधामध्ये कट आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधामध्ये कट आहे. पण आता महायुतीमध्ये जो कारभार चाललेला आहे, आम्हाला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा खरा कट हा एकनाथ शिंदेच्या विरोधात आहे आणि अजित पवारांच्या विरोधामध्ये आहे. म्हणजे निवडणूक आयोगानं जे पक्ष खरे ठरवले ते जागा कमी लढतायत आणि खोटे ठरवले ते जास्त लढतायत.
बंटी आणि बबली.
आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये कालच एक सर्वेक्षण आमच्या हाती आलं आणि त्या सर्वेक्षणामध्ये दिवसेंदिवस महाविकास आघाडीची परिस्थिती ही भक्कम होत चाललेली आहे. आणि कालच्या सर्वेक्षणामधले जे आकडे आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला 39 जागा दर्शवलेल्या आहेत आणि महायुतीला फक्त 9 जागा. आणि जशी जशी मतदानाची तारीख जवळ येईल तसं तसं महायुतीला महाराष्ट्रात हद्दपार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही.